लातूर तालुक्यातील निवळीतील विलासराव देशमुख स्मृती सोहळ्यात वडील विलासराव आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांच्या संबंधांबद्दल बोलत असताना रितेश देशमुख भावूक झाले. नातं कसं असलं पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण तुमच्यासमोर आहे, असंही रितेश देशमुखांनी यावेळी सांगितलं.
म्हणून साहेबांना जाऊन जवळपास 12 वर्ष झाली. थोडीफार उणीव नेहमीच भासते, पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले.